प्रभाग वीस चे माजी नगरसेवक योगेंद्रदा थोरात यांची प्रभाग पंधरा मधून तयारी प्रभाग पंधरा मधील गरजूंना कामगार योजनेच्या पेटी आणि साहित्याचं वाटप करीत योगेंद्र दादांची प्रभाग पंधरा मध्ये राजकीय एंट्री प्रभाग वीस चे नंदनवन करीत प्रभागातील नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करणारे प्रभाग वीस चे कार्यसम्राट माजी नगरसेवक योगेंद्र दादा थोरात यांनी सांगलीतील प्रभाग पंधरा मधून निवडणुका लढवण्याची तयारी सुरू केली प्रभाग पंधराचा प्रभाग वीस प्रमाणे विकास करण्याचा मनोदय बाळगून योगेंद्र दादा थोरात यांनी प्रभाग पंधरा मधून आपल्या तयारीला सुरुवात केली याचाच एक भाग म्हणून राज्य सरकारच्या बांधकाम कामगार योजनेचा प्रभाग पंधरामधील दोनशे पन्नासहून अधिक लोकांना योगेंद्र थोरात यांनी लाभ मिळवून दिला आहे यावेळी शाणे हिंद हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमात कामगार योजनेच्या साहित्य पेटीचे वाटप आज योगेंद्रदादा थोरात यांच्या हस्ते करण्यात आले सामाजिक कार्यकर्त्या रिजवाना शेख आणि शिरीन शिरोळकर यांच्या माध्यमातून प्रभाग पंधरा मधील दोनशे पन्नास बांधकाम नोंदीत कामगारांना बांधकाम कामगार योजनेचे साहित्य वाटप करत योगेंद्रदादा थोरात यांनी प्रभाग पंधरामध्ये राजकीय एंट्री केली आहे प्रभाग वीस प्रमाणेच प्रभाग ही नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देऊन या प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचं लक्ष योगेंद्रदा थोरात यांनी व्यक्त केलं आहे आणि यापुढे प्रभाग पंधरामध्ये रस्ते पाणी गटार तसेच नागरिकांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं योगेंद्रदादा थोरात यांनी सांगितलं आहे तर प्रभाग पंधरामधील मधील महिला लाभार्थ्यांनी योगेंद्रदादा थोरात यांच्या भूमिकेचे स्वागत करत त्यांनी महिला कामगारांसाठी केलेल्या उपक्रमाचे कौतुक केले आणि यावेळी प्रभाग पंधरा मधील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते आपण याआधी पाहिलेलंच आहे की मिरजमध्ये प्रभाग वीस मध्ये तसेच संपूर्ण मिरजमध्ये मी आणि आमच्या भगिनी जे आहेत रिझवाना शेख यांनी जवळजवळ साडेसात हजार लोकांना आम्ही बांधकाम कामगार योजनेचा लाभ मिळवून दिलेला आहे जवळजवळ साडेचार पाच हजार मुलांना स्कॉलरशिप मिळालेली आहे मुलींची लग्न या माध्यमातून झाले लोकांना घराला पैसे आलेले आहेत बऱ्याच अशा गोष्टी आहेत की डिलेवरीपासून सगळ्या गोष्टींसाठी बांधकाम कामगार योजनेतून आपल्याला सगळ्यांना सहाय्य मिळालेलं आहे तर ह्याची सुरुवात आम्ही आता इथं प्रभाग पंधरापासून करत आहोत आमची शिरीन शिरोळकर जी आहे आमच्यात भागातली मुलगी आजची इथं काम करत आहे जो जो शे तीन शे आज तिच्या माध्यमातून जवळजवळ अडीचशे ते तीनशे लोकांना हा लाभ आम्ही मिळवून देत आहे भांडी आणि पेटी तर त्यांना आज मिळणारच आहेत भविष्यात त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा आम्ही स्कॉलरशिपची व्यवस्था केल्याशिवाय थांबणार नाही आणि जसं आम्ही मेरेजमध्ये प्रभागामध्ये रस्ता गटार पाणी हॉस्पिटल शाळा याचा विकास केला त्याचप्रमाणे प्रभाग वीसमध्ये असू द्या सांगलीमध्ये असू द्या आता आम्ही शासकीय योजनांच्या माध्यमातून लोकांची कोणतीच कामं ठेवणार नाही हे मी आश्वस्त करतो नमस्ते माझं नाव शिरीन वसीम शिरोडकर प्रभाग नंबर वीसमध्ये दादा थोरात रिझवाना भाभी यांच्या यांच्यापासनं मला एवढं खूप शिकायला मिळलं की ज्या तिने काम केलं गोरगरिबासाठी पूर्णपणे मला या सांगलीमध्ये कामगार कार्ड जे आहेत कार्ड करून मी सगळ्यासनी लाभ घ घरपो घरपोच भांडी वाटप पेटी त्यांचं कॉलरशिप या दादामुळे आणि रिजवाना मॅडममुळे खूप खूप मला शिकायला काहीतरी मिळालं आज मी सांगलीमध्ये जास्तीत जास्त भांडे वाटप घरपोच त्यांच्यासाठी खूप मी प्रयत्न केले अजून पण करणार दादाचं खूप खूप म्हणजे अभिमान आहे दादा दादासाठी दादा जे जे काही शिकल्यात आम्ही दादा आम्हाला शिकवल्यात तीच मी एंड पर्यंत असं पूर्ण दादाचं हे सगळं शिकून मी पूर्ण पण हे करणार ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज